Chhava cinema बघितल्यानंतर ही गोष्ट तर स्पष्ट झाली की औरंगजेब एक क्रूर आणि राक्षसी वृत्तीचा माणूस होता. परंतु त्याचबरोबर या सिनेमामध्ये दोन व्हिलन आणखी आहेत, ते म्हणजे संभाजी महाराजांची फितुरी औरंगजेबाकडे करणारे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के. मग आता प्रश्न पडतो की संभाजी महाराजांची खबर औरंगजेबाला दिल्यानंतर गणोजी आणि कान्होजीचे पुढे काय झाले? त्यांना काही बक्षीस मिळाले का मराठ्यांनी त्यांचा बदला घेतला? चला व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊ, त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळींनो, गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे आपलेच होते, म्हणजे मराठा मावळा होते. म्हणजे औरंगजेब तर क्रूर होताच, परंतु त्यापेक्षाही वाईट त्या दोघांना म्हणावे लागेल, कारण त्यांनी स्वतःच्या शंभूराजांना धोका दिला. त्यांनी केलेल्या दग्यामुळे शंभूराजे हे पकडले गेले होते. त्यांनी दिलेल्या या बातमीमुळे औरंगजेबाने त्यांच्यावर खुश होऊन पुढे त्यांना वतनदारी आणि पाच हजारी इनाम दिले. वतनदारी पाच हजारी इनाम प्राप्त करून ते पुढे औरंगजेबाच्या सेवेमध्ये आयुष्यभर राहिले. परंतु पुढे नंतर त्यांचे काय झाले याचे कुठेही दस्तऐवज आढळत नाही. म्हणजे शिर्के बंधू हे त्यावेळी फितुरी करून गेले ते कायमचे गेलेच, परत पुन्हा स्वराज्यात येऊन त्यांनी कुठलेही कार्य केले नाही.